मोजक्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा झाल्यानंतर लाडक्या बहिणींची बँकेत झुंबड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकेत जमा होत असल्याचे समजताच पेण तालुक्यातील महिलांनी बँकेत गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. स्वातंत्र्यदिनी काही नेमक्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा झाल्यानंतर बाकी महिलांनी देखील चौकशी करायला सुरुवात केली आहे. काहींनी अजूनही अर्ज भरलेला नसल्याने त्या महिलांची देखील धावाधाव झाल्याचे दिसत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे रक्षाबंधनच्या आधीच बहिणींना देण्याचा सरकारचा प्रयत्न होता. त्यामुळे प्रायोगिक तत्वावर वैध अर्ज तपासून 2 महिन्याचे 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. तर काही महिलांना टप्प्याटप्प्याने पैसे येणार असल्याचे समजते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.